श्री स्वामी समर्थ. नमस्कार कुंभ राशीच्या जातकांनो, खाटूश्यामजीची शपथ घेऊन आम्ही तुम्हाला सांगू इच्छितोय, जर हा व्हिडिओ तुमच्या स्क्रीनवरती अचानक पोहोचला असेल तर हा केवळ योगायोग नाही, हे देवत्व नियतीने तुमच्यासाठी पाठवलेले 5 अत्यंत महत्त्वाचे आणि जीवरक्षक असे संकेत आहेत. मित्रांनो, 19 डिसेंबर 2025 हा दिवस कुंभ राशीच्या लोकांच्या जीवनात एक सामान्य तारीख म्हणून येणार नाही, तर सकाळी 11 वाजल्यापासून सुरू होणारी ग्रहाची विशिष्ट स्थिती तुमच्यासाठी एक तर अभूतपूर्व चमत्कार घेऊन येईल, ज्यामुळे संपूर्ण जग तुम्हाला पाहिल, किंवा ही स्थिती एका मोठ्या संकटाची, एका अनर्थाची अशी चाहूल देखील असेल जी तुमची परीक्षा घेणारी आहे. हा क्षण तुमच्यासाठी जीवन मरणाच्या प्रश्ना इतकाच महत्त्वाचा आहे आणि येणाऱ्या संकटाच्या वादळाची बातमी असताना दरवाजा उघडा सोडण्याइतकी मोठी चूक करू नका. मित्रांनो, तुम्हाला गेल्या काही दिवसापासून विनाकारण अस्वस्थता, रात्रीची अपुरी झोप किंवा आनंदी क्षणात अचानक मनाची उदासीनता जाणवत आहे का? जर त्या प्रश्नाचे उत्तर होय असेल तर हा तुमच्या मनाचा भ्रम नाही, तर ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा ग्रह मोठे बदल घडवून आणतात तेव्हा ते थेट शरीरावर हल्ला न करता सर्वात आधी तुमच्या माणसाचे मन व अंतर्ज्ञान हलवून टाकतात. कुंभ राशीचे लोक कुटुंबासाठी सर्व काही पणाला लावतात व त्यांच्या भावनिक बंधाची परीक्षा आता ग्रहाच्या चालीमुळे होणार आहे. आणि विशेष म्हणजे धोका बाहेरून नव्हे तर तुमच्या घराच्या आतूनच, म्हणजे तुमच्या जवळच्या लोकांमार्फत किंवा तुमच्या चुकीच्या निर्णयामुळे होण्याची दाट शक्यता आहे. म्हणूनच हा व्हिडिओ फक्त ऐकू नका, ही तुमच्या व तुमच्या प्रियजनाच्या सुरक्षेसाठी दिलेली एक अंतिम चेतावणी समजा. ग्रहाचे गोचर आता तुमच्या भावनावर आणि नात्यावर थेट वार करणार आहेत. पुढच्या क्षणापर्यंत तुमचा विश्वास आणि सतर्कता टिकून ठेवणे हेच तुमचे सर्वात मोठे कवच असेल. खाली अत्यंत 800 मुद्दे नीट वाचा मित्रांनो, ऐकून घ्या, कारण एक छोटीशी चूक या काळात मोठी किंमत तुम्हाला मागू शकते आणि वेळेवर मिळालेली ही माहिती तुमचे संपूर्ण आयुष्य वाचू शकते. त्यामुळे हा व्हिडिओ आजच पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर कुंभ राशीच्या जातकांनो, ग्रहाचे मोठे गोचर आणि महत्त्वपूर्ण बदल जेव्हा घडत असतात तेव्हा ते कधीही थेट तुमच्या दैनंदिन जीवनावर किंवा शरीरावर अचानक आघात करत नाहीत. तर ज्योतिषशास्त्राचा नियमच आहे, बदलाची चाहूल सर्वात आधी मानवी अंतर्ज्ञानाद्वारे किंवा मनाच्या माध्यमातून दिली जाते. कुंभ राशीच्या लोकांमध्ये ही क्षमता नैसर्गिकरित्या जास्त असते, पण सध्याच्या ग्रहस्थितीमुळे गेल्या काही दिवसापासून तुम्ही सतत अनुभवत असलेली विनाकारण बेचैनी, सततची अस्वस्थता किंवा एका अदृश्य दडपणाची भावना ही केवळ तुमच्या ताणामुळे किंवा शरीराच्या थकव्यामुळे आलेली नाही. लक्षात घ्या मित्रांनो, हे तुमच्यासाठी ग्रहांनी पाठवलेले एक स्पष्ट, अतिशय महत्त्वाचे संकटसूचक सिग्नल आहे. तुमच्या दैनंदिन जीवनात होणारे काही सूक्ष्म बदल हेच एका मोठ्या इशाऱ्याचे पुरावे आहेत. उदाहरणार्थ, तुम्ही सतत हसता हसता अचानक उदास किंवा गंभीर होऊन जातात का?
रात्रीची झोप नेहमीपेक्षा अधुरी राहते का? किंवा तुमच्या मनात सतत एक अनामिक भीती घर घर करून राहिली आहे का, ज्यामुळे तुमचे हृदय अचानक धडधडू लागते? हे सर्व संकेत आहे तुमच्या सभोवतालच्या ऊर्जेमध्ये मोठा बदल होत आहे आणि तो बदल तुमच्यासाठी आव्हान घेऊन येत आहे. जर या लक्षणाकडे तुम्ही दुर्लक्ष केलं आणि त्याला केवळ मनाचा भ्रम मानलं तर येणाऱ्या मोठ्या वादळाच्या धोक्याकडे डोळे झाक केल्यासारखंच होईल. लक्षात घ्या कुंभराशीच्या जातकांनो, हा मानसिक गोंधळ किंवा अस्थिरता हे सिद्ध करते की ग्रहाचा दबाव थेट तुमच्या भावनात्मक स्तरावरती होत आहे आणि हा काळ आहे तुमच्या अंतर्मनाचा आवाज ऐकण्याचा. जेव्हा मन शांत नसते तेव्हा योग्य निर्णय घेणे कठीण होतं आणि चुकीच्या निर्णयामुळे मोठे नुकसान होऊ शकतं आणि त्यामुळे त्या मानसिक अस्वस्थतेला सावधानतेची घंटा समजा. याचा अर्थ असा नाही की तुम्ही घाबरून जावे, उलट याचा अर्थ असा आहे की तुम्ही आता मानसिक तयारी करावी, शांत राहावे आणि पुढच्या क्षणासाठी अधिक जागरूक व सतर्क व्हावे. या ज्योतिषीय बदलाचा सर्वात महत्त्वाचा आणि तितका चकित करणारा पैलू हा आहे की ग्रहाचा दबाव यावेळी तुमच्या व्यावसायिक जीवनातून, सार्वजनिक शत्रूपासून किंवा बाहेरील स्पर्धेतून येणार नाही, तर ग्रहाची ही विशिष्ट चाल सूचित करते की येणारे आव्हान हे थेट तुमच्या घराच्या आतून किंवा तुमच्या जवळच्या नात्यामधून उभे राहील. तुम्ही ज्या जागेला सर्वात सुरक्षित व स्थिर मानता नेमकी तेथेच तुम्हाला सर्वाधिक सर्वाधिक सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. कुंभ राशीची सर्वात मोठी भावनात्मक बाजू म्हणजे तुम्ही स्वतःच्या गरजेपेक्षा कुटुंबाच्या सुखाला अधिक महत्त्व देताय आणि ग्रहांना हे चांगले माहीत आहे. त्यामुळे तुमच्या याच भावनिक बंधाचा आणि जिव्हाळ्याचा वापर करून ग्रह तुमच्या सहनशक्तीची कठोर परीक्षा घेत आहे. या काळात तुम्हाला वारंवार घरातील एखाद्या विशिष्ट सदस्याबद्दल अनामिक किंवा चिंता सतावू शकते. विनाकारण त्यांचे आरोग्य किंवा त्यांची स्थिती विचारून खात्री करून घेण्याची तीव्र इच्छा तुमच्या मनात निर्माण होऊ शकते. कृपया या भावनांना दुर्लक्षित करू नका. हे तुमच्या अंतर्ज्ञान दिलेले आगामी संकटाचे पूर्व संकेत असू शकतात. विशेष लक्ष त्या व्यक्तीवर देखील केंद्रित करा जी जबाबदारीच्या ओझ्यामुळे बाहेरून मजबूत दिसत असली तरी आतून खूप थकलेली आहे आणि भावनिक आधाराची गरज तिला वाटते. तसेच जो सदस्य रागाच्या भरात किंवा घाईमध्ये कोणताही विचार न करता त्वरित निर्णय घेतोय त्याच्या प्रत्येक कृतीवर तुमचं लक्ष करणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुमचा पती असो, पत्नी असो, बाप असो, माय असो या मुली असो, या व्यक्तीकडून दिलेली एक छोटीशी चूकसुद्धा या काळात कुटुंबासाठी मोठी भावनिक आणि आर्थिक समस्या निर्माण करणारी आहे. लक्षात घ्या कुंभराशीच्या जातकांनो, हा काळ भावनाचा गोंधळ निर्माण करणारा ठरेल, पण ग्रह थेट तुमच्यावर वार न करता तुमच्या कुटुंबाच्या माध्यमातून आणि तुमच्या अतिभावनिक संलग्नतेतून तुम्हाला अडचणीत आणू शकतात. घरामध्ये वादाचे, तणावाचे वातावरण निर्माण होणे ही मोठी धोक्याची घंटा असेल, कारण येथे वाद होतात तिथे ऊर्जाही तुटते आणि नकारात्मकता वाढते. म्हणून या काळात शांत संवाद आणि विवेक हेच तुमचे सर्वात मोठे कवच आहे. कुटुंबात विश्वास टिकवून ठेवा. त्वरित प्रतिक्रिया देण्याऐवजी शांतपणे परिस्थिती समजून घ्या आणि कुटुंबातील कोणत्याही सदस्याला भावनिक आधार देण्यास कमी पडू नका. त्यासोबतच मित्रांनो, छोटीशी एक चूक आणि मोठी किंमत तुम्हाला मोजावू लागू शकते. जसं की क्षणभराची निष्काळजीपणा आयुष्य बदलू शकते. या काळात ग्रहाचा प्रभाव सुद्धा असा असेल की ते तुमच्या सतर्कतेची कठोर परीक्षा घेईल आणि हा काळ एक क्षण आणि एक सेकंद याची किंमत तुम्हाला समजावून सांगेल. तुमच्याकडून आलेली एक छोटीशी निष्काळजीपणा किंवा सेकंदाचा विलंब आणि एखादी घाईघाईत केलेली कृती संपूर्ण तुमच्या कथेला कायमस्वरूपी बदलून टाकेल. म्हणूनच या दिवसामध्ये तुम्ही रोबोटप्रमाणे अतिशय अत्यंत जागरूक आणि शिस्तबद्ध राहणे आवश्यक आहे. ही वेळ बहादुरी दाखवण्याची नाही तर बुद्धिमत्ता आणि सावधगिरी दाखवण्याची आहे. त्यासोबतच मित्रांनो, तुम्हाला शेवटी मी एक गोष्ट सांगणार आहे, लक्षात घ्या, ती तुमचं आयुष्य बदलून टाकणारी असणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कुंभ राशीच्या जातकांनो, मी जे सांगतो लक्षात घ्या की तुमच्या दैनंदिन जीवनातील सर्वसामान्य गोष्टीमध्ये सुद्धा तुम्हाला अतिरिक्त सतर्कता बाळगावी लागेल. विशेषतः वाहन चालवताना, रस्त्यावरून जाताना मनात कोणताही विचार न ठेवता पूर्ण लक्ष केंद्रित करा. घरात पायऱ्या चढताना उतरताना गडबड करू नका. स्वयंपाकघरात अवजारे वापरताना, विजेची उपकरणे हाताळताना किंवा इतर रोजच्या घाई गर्दीच्या कामामध्ये आता लवकर करूया ही सवय सोडून द्या. या सर्व गोष्टीमध्ये तुम्हाला विशेष दक्षता घ्यायची आहे, कारण ग्रह या काळात तुम्हाला थेट आव्हान देणार नाहीत, तर ते तुमच्या संवर्धनाच्या सवयीमधील त्रुटी शोधून त्यावर आघात करतील. आणि ही वेळ आता अपघात किंवा नुकसान टाळायची नाही, तर येणाऱ्या मोठ्या धोक्याची साखळी तोडण्याची आहे. तुम्ही इतके जास्त जागरूक राहाल, शिस्तबद्ध राहाल, तितकेच मोठे नुकसान टाळण्याची शक्यता आहे. क्षणभराच्या निष्काळजीपणामुळे मोठी किंमत तुम्हाला मोजावी लागू शकते, म्हणून प्रत्येक क्षणाकडे गांभीर्याने बघा. आता मित्रांनो नीट लक्ष द्या, जे काही सांगतोय कुंभ राशीच्या जातकांनो, या महिन्याची, या वर्षाची शेवटची अमावस्या जी दर्श अमावस्या आहे, अमावस्याच्या आधीचा जो कठीण काळ आहे तो ओसरल्यानंतर तुमच्या जीवनात भाग्योदयाचे नवे वारे वाहू लागतील. अमावस्याचा अंधार जसा संपेल तसा तुमच्या आयुष्यात प्रगतीचा एक नवा अध्याय सुरू होईल. गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे या अमावस्यानंतर तुमच्यासाठी नेमक्या कोणत्या तीन चांगल्या गोष्टी घडणार आहेत ते बघूया. जसं की मित्रांनो, कुंभ राशीच्या जातकांनो, या अमावस्येनंतर तुमच्या आर्थिक स्थितीत कमालीची सुधारणा होईल. गेल्या अनेक महिन्यापासून रखडलेले तुमचे धन असो, अडकलेल्या कामे मार्गीही लागतील. शनिदेवाची तुमच्यावर विशेष कृपा असले आहे आणि तुम्हाला उत्पन्नाचे नवीन स्थिर स्रोतही मिळतील. जर तुम्ही गुंतवणुकीचा विचार करत असाल तर हा काळ तुम्हाला अनपेक्षित आणि मोठा आर्थिक लाभ घेऊन येणार आहे, ज्यामुळे तुमचे जुने कर्ज फेडण्याची तुम्हाला मदत करेल. याआधी तुमच्यामध्ये प्रॉब्लेम होते पण ते सॉल्व्ह होतील मित्रांनो. कुंभ राशीच्या जातकांनो, करिअरच्या क्षेत्रात तुमच्या मेहनतीचा चीज होण्याची वेळ आली आहे. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमच्या कल्पकतेचे कष्टाचे कौतुक होईल. पदोन्नती, पगार वाढ होण्याची प्रबळ असे योग आहेत नवीन वर्षामध्ये. जे जातक नवीन नोकरीच्या शोधात आहेत त्यांना त्यांच्या आवडीच्या क्षेत्रात मोठी संधी मिळेल. व्यवसायात असलेल्या संकटांना नवीन कंत्राटे किंवा मोठी भागीदारी मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमचा सामाजिक दर्जाही उंचावेल.
कुंभ राशीच्या जातकांनो, अमावस्येनंतर तुमची निर्णय घेण्याची क्षमता अधिक तीव्र होईल. तुम्ही भविष्यासाठी आखलेला बेत आता सत्यात उतरू लागेल. विशेषतः तंत्रज्ञान, संशोधन, सामाजिक कार्याशी संबंधित असलेल्या जातकांसाठी हा काळ एक गोल्डन पिरियडसारखा असेल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही घेतलेले धाडसी निर्णय तुम्हाला तुमच्या यशावरती घेऊन जाणार आहे. त्यासोबतच कुंभ राशीच्या जातकांनो, शारीरिक आणि मानसिक आरोग्याच्या दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी नवसंजीवनी ठरणार आहे. अमावस्येच्या काळात जाणवणारा थकवा, या आधीची अस्वस्थता आता अमावस्यानंतर दूर होताना दिसेल. तुमच्या शरीरात ऊर्जेचा एक नवा संचार जाणवेल, ज्यामुळे तुम्ही अधिक कार्यक्षमतेने काम कराल. जुन्या आजारापासून तुम्हाला दिलासा मिळेल आणि तुमची रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा अधिक मजबूत होईल. कुंभ राशीच्या जातकांनो, मानसिक स्तरावरती तुम्हाला एक अभूतपूर्व शांतता सुद्धा मिळेल. तुमच्या मनातील भीती असो, शंका असो, मानसिक गोंधळ असो, आता कायमचा जो संपून जाईल. आणि त्यासोबतच मित्रांनो, तुम्ही अधिक स्पष्टपणे विचार करू शकाल, ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील अनेक गुंतागुंतीच्या समस्या सहज सुटतील. ध्यानाची आणि आध्यात्मिक साधनाची जोड मिळाल्याने तुमचे मन देखील प्रसन्न होईल आणि तुम्ही जीवनातील प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊ शकाल. कुंभ राशीच्या जातकांना अमावस्यानंतर तुमच्या झोपेची संबंधित तक्रारी दूर होतील. तुम्हाला गाढ व शांत झोप मिळेल, ज्यामुळे तुमचं मन ताजेतवानं राहील. तुमच्या स्वभावात कायमचा संयम आणि सकारात्मकता येईल, ज्यामुळे तुम्ही कठीण प्रसंगांनाही हसतमुखाने सामोरे जाण्याचं सक्षम व्हाल आणि हा काळ तुमच्या आत्मिक विकासासाठी अत्यंत पोषक असेल. त्यासोबतच कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या कौटुंबिक जीवनात आनंदाचे वातावरण निर्माण होईल आणि गेल्या काही काळापासून नात्यामध्ये असलेला तणाव किंवा गैरसमज आता पूर्णपणे दूर होईल. तुमच्या जोडीदाराशी असलेले तुमचे संबंध अधिक दृढ व प्रेमाचे होतील. घरातील ज्येष्ठ व्यक्तीचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल, ज्यामुळे घरामध्ये मांगल्याचे वातावरण राहील. मुलाच्या प्रगतीमुळे मानसिक समाधान, अभिमान वाटेल. कुंभ राशीच्या जातकांनो, सामाजिक क्षेत्रात तुमची प्रतिष्ठा लक्षणीयरित्या वाढेल. तुमचे मित्र असो, नातेवाईक तुमच्या सल्ल्याचा आदर करतील. नवीन प्रभावशाली लोकांशी तुमची ओळख होईल, ज्यांचा फायदा तुमच्या भविष्यात नक्कीच मिळेल. तुमची मदत करण्याची वृत्ती लोकांमध्ये तुमच्याबद्दल आदराची भावना निर्माण करेल. तुम्ही ज्या सामाजिक कार्याशी जोडलेले आहात तेथे तुम्हाला मोठी जबाबदारी, सन्मान मिळेल. कुंभ राशीच्या जातकांनो, जे जातक विवाहासाठी इच्छुक आहेत त्यांच्यासाठी विवाहाचे चांगले प्रस्ताव सुद्धा या अमावस्येच्या नंतर नवीन वर्षात तुमच्यासाठी येतील आणि तुमच्या आयुष्यात एक अशा व्यक्तीचं आगमन होईल जे तुम्हाला मानसिक आधार व प्रेम देणारी असेल. जुन्या मित्राशी पुन्हा भेटीगाठी होतील, ज्यामुळे तुमच्या जीवनाला उजाळा मिळेल. थोडक्यात सांगायचं झालं तर अमावस्या तुमच्या आयुष्यातील सर्व कडू आठवणी पुसून टाकून प्रेमाचा आणि विश्वाचा नवा प्रकाश घेऊन येणारी आहे.
तर अशा प्रकारे कुंभ राशीच्या जातकांनो लक्षात ठेवा, या अमावस्याचा अंधार किंवा 17 तारखेआधी तुमच्या मनामध्ये ज्या उलथापालथ चालू होते ते या तुमच्या आयुष्यातील समस्या संपून टाकण्यात येणार आहेत आणि या संघर्षातून बाहेर पडल्यानंतर यशाचे एक नवे लख दालन तुमच्यासाठी उघडणार आहे. महादेवाचे तुम्ही सच्चे भक्त असाल तर याची दैवी शक्ती आणि आशीर्वाद सदैव तुमच्यासोबत राहीलच आणि हा शुभयोग तुमच्या जीवनात अत्यंत असा आनंदी प्रगती आणि सुख समृद्धी घेणार आहे. त्यासाठी या व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने जय महादेव संकट मोचन महाबली हनुमान कृपा ठेवा असं पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने कमेंट करा आणि आपल्या नशिबाची अचूक माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.